कुडकुडत्या थंडीत गरमागरम थालीपीठ मऊ लुसलुशीत बटर सोबत खाण्याची मज्जा तुम्हालाही अनुभवायची आहे का? आज आपण हिरवीगार ताजी कांद्याची पात घालून चमचमीत झणझणीत असे थालीपीठ बनवतोय. हिवाळा असल्यामुळे बऱ्याच हिरव्या भाज्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. म्हटलं तुमच्यासोबत मस्त अशी थालीपीठाची रेसिपी शेअर करावी. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये नाचणीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारी किंवा बाजरीचं असं पीठ तुम्ही घेऊ शकता. एक वाटी पुन्हा इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पिठाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. ज्वारीचं पीठ नसेल तर बाजरीचं घेऊ शकता किंवा बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही घेऊ शकता, पण गव्हाचं पीठ मात्र घ्यायचंच आहे. गव्हाच्या पिठामुळे बाइंडिंग खूप छान येतं, त्याचबरोबर बेसन पिठामुळे चव देखील खूप छान खुलून येते थालीपीठाची. म्हणून इथे सर्वच पिठं आपण वापरलेली आहोत. मल्टीग्रेन थालीपीठ असं आपण बनवणार आहोत. आता इथे हिरवी मिरची आणि लसणाचा आपल्याला ठेचा घालायचा आहे. आता इथे पहा, मी कांद्याची पात भरपूर अशी ताजी मस्त बारीक कट करून घेतलेली आहे. कांद्याचे असे उभे आडवे पातळ काप करून घेतलेत आणि भरपूर हिरवीगार ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला कांद्याची पात आणि जो उभा चिरलेला कांदा आहे तो या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. असं कांद्याची पात घालून तुम्ही थालीपीठ एकदा नक्कीच बनवा. वारंवार तुम्ही या पद्धतीनेच थालीपीठ बनवाल याची मी खात्री तुम्हाला नक्की देते. हिवाळ्यामध्ये शरीराला ऊर्जेची भरपूर आवश्यकता असते, त्यामुळे आपल्याला शरीराला ऊर्जा देणारे अन्नघटक हे खाल्ले गेलेच पाहिजेत. म्हणूनच आज आपण मल्टीग्रेन असं कांद्याची पात घालून थालीपीठ बनवतोय. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आणि इथे मी भाजलेली जिरा पावडर घालत आहे दोन चमचे. यामुळे छान चव आपल्या थालीपीठाला येऊन जाते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्याऐवजी तुम्ही इथे अख्खे जिरे घातले तरीही चालेल. पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे, यामुळे रंग खूप छान येतो. आता इथे पीठ मळून घेण्याच्या आधी काय होतं ना की बऱ्याच जणांच्या हाताची आग होते हिरव्या मिरचीमुळे, तर इथे असं हातांना तेल लावून घ्यायचं म्हणजे हातांची आगही होत नाही. ही खूप छान टीप आहे. आता हे जे पीठ आहेत ना आपल्याला सर्वच असे कोरडे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये सर्व बाजूंनी हिरवी मिरची किंवा मीठ जे काही आपण पदार्थ घातलेले आहेत ते एकसारखे मिसळले जातील. आज आपण हे थालीपीठ बनवताना यामध्ये कांद्याची पात ॲड केलेली आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जर का दुधी भोपळा असेल तर दुधी भोपळाही तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. त्यानेही थालीपीठ अतिशय मस्त पौष्टिक आणि चवदार बनतात. दुधी भोपळ्याच्या थालीपीठाची रेसिपी मी त्याची लिंक देतच आहे वरती स्क्रीनवरती, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपण यामध्ये कोथिंबीर आणि कांद्याची पात घातलेली आहे तर त्यामध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो, म्हणून अगदी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घ्यायचं आणि आपल्याला घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
थालीपीठाचं इथे पीठ तर तयार झालं. चला तर पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला आहे आणि त्यावरती एखादा स्वच्छ धुतलेला कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आणि पिठामधील काही पोर्शन घ्यायचा आहे थालीपीठ बनवण्यासाठी. रुमालावरती आपण अगोदर पाणी शिंपडल्यामुळे थालीपीठ जे आहे ना ते अजिबात खाली चिटकत वगैरे नाही. बोटांच्या मदतीने थोडं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि या पद्धतीने सर्व बाजूंनी एकसारखे हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. कुठे जाड किंवा कुठे पातळ करायचं नाही, एकसारखं सर्व बाजूंनी गोल गरगरीत असं आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. असं हे थालीपीठ थापून घेताना हातांना थोडंसं पाणी लावायचं म्हणजे पीठही हाताला चिटकत नाही. कांद्याची पात आणि कोथिंबीर घातल्यामुळे टेक्स्चर तर पहा काय अप्रतिम असंच आलेलं आहे. सर्वच पिठं आपण यामध्ये मिक्स केल्यामुळे याची चव तर अप्रतिमच बनते, शिवाय हे अतिशय पौष्टिक असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. सर्व बाजूंनी एकसारखं असं हे थालीपीठ थापून झाल्यानंतर मध्ये असा गोल खड्डा करायचा. त्यामुळे काय होतं ना की आपल्याला मध्ये तेलही सोडता येतं आणि हे थालीपीठ आतून पूर्णपणे भाजण्यास मदतही होते. जर का जाडसर वगैरे राहिलं असेल तर या पद्धतीने पुन्हा हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ तर थापून तयार झालं. चला तर पुढची तयारी करूया. आता इथे मी एक तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये आपल्याला काही तेल घालून घ्यायचं आहे म्हणजे थालीपीठ जे आहे ते खाली तव्याला चिकटणार नाही. गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची, फास्ट ठेवायची नाही. या पद्धतीने आपल्याला रुमाल या तव्यावरती उलटा करून घ्यायचा आहे आणि हळूवार पद्धतीने रुमाल काढून घ्यायचा. सावकाश पद्धतीने थालीपीठ तव्यावरती अलगदपणे घालून घ्यायचं आहे म्हणजे तेल वगैरे अंगावर उडत नाही. झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटं म्हणजे हे थालीपीठ छान असं शिजलं जाईल. आता ते थालीपीठ तव्यावरचं भाजतंय तोपर्यंत तुम्हाला इथे मी आणखीन एक थालीपीठ इथे थापूनच दाखवते. सर्वात आधी तर या रुमालावरती किंवा नॅपकिनवरती पाणी घालून घ्यायचं म्हणजे थालीपीठ जे आहे ते खाली चिकटणार नाही. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला काही पिठामधून पोर्शन घ्यायचं आहे या पद्धतीने आणि बोटांच्या मदतीने एकसारखं हे थापून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल इतकी सोपं आहे. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. थालीपीठ इकडे थापून तयार झालेलं आहे आणि आपलं तव्यातलं जे थालीपीठ आहे ते सुद्धा मस्त असं अगदी मीडियम गॅसवरती भाजून तयार झालेलं आहे. कलथ्याच्या मदतीने याच्या कडा लूज करून घ्यायच्या आणि आपल्याला हे थालीपीठ उलट असं करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने मस्त असं अगदी मीडियम गॅसवरती खरपूस आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. असं हे थालीपीठ बनवताना घरामध्ये सुगंध जो काय दरवळतो ना, काय सांगू तुम्हाला, तुम्हीही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. सगळ्या बाजूंनी तेल सोडून मस्त असं खरपूस दोन्ही बाजूंनी हे थालीपीठ भाजून घेऊयात. कुडकुडत्या अशा या थंडीमध्ये मस्त गरमागरम वाफाळलेलं थालीपीठ खाण्याची मजा काही औरच आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. यामध्ये तुम्ही कांद्याची पात घालू शकता, दुधी भोपळा घालू शकता, इतरही काही भाज्या घालू शकतात. तर तुम्ही नक्की हे थालीपीठाची रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.